शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदारांना अजित पवारांच्या एका वरिष्ठ नेत्याने ऑफर दिली आणि शरद पवारांचा पक्ष फोडण्याचा पडद्यामागून प्रयत्न केला अशी बातमी the Indian express या वर्तमानपत्राने छापली आहे. खरं तर ही बातमी छापून आल्यानंतर आता महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे, कारण या बातमीचं असणारं टायमिंग आज आणि उद्या 9 जानेवारीला शरद पवार गट आपल्या महत्वाच्या नेत्यांची बैठक ही मुंबईमध्ये घेतोय. यामध्ये शरद पवार आपल्या पक्षात भाकरी फिरवतील, प्रदेश अध्यक्ष बदलतील अशा चर्चा मागच्या काही दिवसांपासून झडत होत्या. यासोबतच शरद पवार गट हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत मर्ज होईल याच्याही चर्चा झाल्या. या सगळ्या घडामोडींमध्ये शरद पवारांच्या 7 खासदारांना अजितदादांची ऑफर ही बातमी बरंच काही सांगून जातीये. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या निकालापासूनच शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का याच्या चर्चा चालू झाल्या. त्यात 12 डिसेंबरला शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे यांनी दिल्लीमध्ये शरद पवारांच्या निवासस्थानी जात त्यांची भेट घेतली. त्यामुळे शरद पवार गट हा अजितदादांच्या पक्षामध्ये विलीन होईल या चर्चांनी अधिकच वेग पकडला. आता या सगळ्या चर्चा होत असताना अजितदादांच्या पक्षाने पडद्यामागून शरद पवारांच्या 7 खासदारांना ऑफर दिली आहे अशी माहिती कळतीये. पण अजित पवार गटाचा हा प्रयत्न खुद्द शरद पवारांनी छाणून पाडल्याचं म्हटलं जात आहे. या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर नेमकी अजितदादांच्या पक्षाने शरद पवारांच्या खासदारांना काय ऑफर दिली, शरद पवारांचा याला रिस्पॉन्स काय आला आणि ajit pawar sharad पवारांचे खासदार आपल्याकडे वळवण्यासाठी इतके आटोकाट प्रयत्न का करतायत, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शरद पवार आणि अजित पवार गटाच्या विलिनीकरणाच्या चर्चा या जोरदारपणे सुरू झाल्या. याला कारण ठरलं विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या पक्षाचा झालेला दारुण पराभव. शरद पवारांना विधानसभेत अवघ्या 10 जागा जिंकता आल्या. त्यामुळे पुढे राजकीय पर्याय आणि भविष्य काय असणार असा प्रश्न उपस्थित झालेले शरद पवार हे अजितदादांच्या पक्षासोबत जाण्याचा निर्णय घेतील असं बोललं गेलं. यात शरद पवार आणि अजित पवार गटाच्या नेत्यांच्या झालेल्या गाठीभेटी या बऱ्याच बोलक्या होत्या. शरद पवारांचे आमदार असणारे बापूसाहेब पठारे, शशिकांत शिंदे आणि रोहित पाटील यांनी अधिवेशन काळात अजितदादांची भेट घेतली. याच काळात बारामतीचे शरद पवार गटाचे उमेदवार युगेंद्र पवार यांनी ईव्हीएमच्या फेरमोजणीचा अर्ज हा माघारी घेतला. हिवाळी अधिवेशनाच्या काळातच शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी राष्ट्रवादी योग्य वेळी योग्य निर्णय घेतो हे विधान केलं होतं, जे चांगलंच गाजलं. पुढे एका मराठी दैनिकाने शरद पवार गटाचे काही नेते अजितदादांच्या पक्षासोबत विलीन होण्याबाबत शरद पवारांना आग्रह करतायत अशी बातमी छापली होती. त्यामुळे शरद पवार लवकरात लवकर अजितदादांच्या गटात जाण्याबाबतीतला निर्णय घेतील असं म्हटलं गेलं. आता या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या खासदारांना अजितदादांची मिळालेली ऑफर महत्वाची ठरते, कारण या घटनांमध्येच अजितदादांनी शरद पवार गटाच्या खासदारांना ऑफर का दिली याचं उत्तर सापडतं.
आता अजितदादांनी शरद पवारांच्या 7 खासदारांना ऑफर काय दिली आणि का दिली ते समजून घेऊयात. अजितदादांच्या दिल्लीमधल्या काही वरिष्ठ नेत्यांनी शरद पवार गटाच्या 7 खासदारांना अजित पवार गटात येण्याची पहिल्यांदा ऑफर दिली. ही ऑफर डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये देण्यात आली आहे. इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे याच काळात शरद पवार गटाच्या काही नेत्यांनी अजितदादांच्या पक्षामध्ये विलीन होण्याबाबत शरद पवारांजवळ हट्ट धरला होता. त्यामुळेच अजित पवार गटाच्या दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांनी शरद पवारांच्या खासदारांना टायमिंग साधत ही ऑफर दिल्याचं बोललं जात आहे. शरद पवार गटातल्या 7 खासदारांना ऑफर देताना बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे सोडल्या तर सगळ्या खासदारांचं अजितदादांच्या गटात स्वागत असेल, या 7 खासदारांचं रीतसर पुनर्वसन केलं जाईल असं अजित पवार गटातल्या नेत्यांनी 7 खासदारांना सांगितल्याचं बोललं जात आहे. थोडक्यात सांगायचं तर माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, बीडचे खासदार बजरंग सोनावणे, वर्ध्याचे खासदार अमर काळे, शिरूरचे खासदार अमोल कोल्हे, नगरचे खासदार निलेश लंके, दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे, भिवंडीचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांचं अजित पवार गटात कधीही स्वागत असेल असं म्हटलं जात आहे. याला अपवाद फक्त सुप्रिया सुळेंचा असणार आहे, कारण सुप्रिया सुळे शरद पवार गटाला अजित पवार गटासोबत विलीन करण्यामध्ये अनुकूल नाहीयेत असं म्हटलं जात आहे. काही दिवसांपूर्वी माध्यमात आलेल्या बातम्यांनुसार शरद पवार गटाचा एक नेता सुप्रिया सुळेंना अजित पवार गटात मर्ज होण्याबाबत राजी करण्यासाठी प्रयत्न करतोय असं म्हटलं गेलं, पण सुप्रिया सुळे याबाबत म्हणाव्या तितक्या कन्व्हिन्स झाल्या नाहीयेत असं सांगण्यात येते. म्हणूनच शरद पवारांच्या 7 खासदारांनी सुद्धा आता अजितदादांची ही ऑफर धुडकावली आहे अशी माहिती समोर येते. दुसरीकडे अजितदादांच्या दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांनी शरद पवारांच्या 7 खासदारांसोबत संपर्क साधल्यामुळे शरद पवार मात्र अजितदादांच्या नेत्यांवर चांगलेच रागावल्याचं म्हटलं जातंय. वेगवेगळ्या माध्यमांनी छापलेल्या बातम्यांनुसार शरद पवारांनी अजित पवार गटाच्या नेत्यांना पुन्हा असा प्रयत्न करू नका अशी तंबी दिली आहे. शरद पवार गटाच्या एका वरिष्ठ नेत्याने माध्यमांना सांगितल्यानुसार शरद पवार गटाचे 7 खासदार पक्षाला सोडून गेले असते तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणखी एक पक्षफूट ही पाहायला मिळाली असती. त्यामुळे शरद पवारांनी या घडामोडी अत्यंत गांभीर्याने घेतल्यात आणि अजितदादांच्या नेत्यांना खडे बोल सुनावलेत. आता शरद पवार हे अजित पवार गटाच्या दिल्लीतल्या नेत्यांना रागवल्यामुळे एक प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे शरद पवार अजितदादांच्या गटासोबत जाणार की नाही? आता आतापर्यंत घडलेल्या सगळ्या प्रकरणावरनं असंच समजतंय की शरद पवार सध्या तरी अजितदादांच्या पक्षासोबत जाण्यासाठी तयार नाहीयेत किंवा ते सगळ्या नेत्यांसोबत चर्चा करून मग अंतिमतः निर्णय घेतील. पण त्याआधीच अजित पवारांच्या दिल्लीतल्या नेत्यांनी सूत्र फिरवल्यानं, खासदारांना थेट ऑफर दिल्यानं शरद पवार नाराज झाल्याचं बोललं जातंय. आगामी 1 ते 2 दिवसात शरद पवार आपला निर्णय जाहीर करण्याची शक्यता सुद्धा सध्या वर्तवण्यात येते. पण अजित पवार गट पवारांच्या खासदारांना मात्र आपल्यासोबत घेण्यासाठी प्रचंड आग्रही आहे हे स्पष्ट होतं. आता यातूनच मग पुढचा प्रश्न तो म्हणजे अजितदादांना शरद पवारांच्या खासदारांची इतकी गरज काय? तर याचं पहिलं कारण मिळतं ते म्हणजे दिल्लीमध्ये अजितदादांना आपली ताकद वाढवायची आहे.
अजित पवारांनी राज्याच्या विधानसभा निवडणुकीत 58 जागा लढवत 41 आमदार निवडून आणले. मंत्रिमंडळ विस्तारात अजितदादांना महत्वाची खाती मिळाली, त्यामुळे अजित पवार राज्याच्या राजकारणात महत्वाचे नेते झालेत. पण दुसरीकडे अजित पवारांची दिल्लीमध्ये ताकद नाहीये. लोकसभेत त्यांचा फक्त एकच खासदार आहे, तर राज्यसभेत त्यांचे 3 खासदार आहेत. दिल्लीमध्ये असणारी कमी ताकद ही नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये अजितदादांना कॅबिनेट किंवा राज्यमंत्रीपद सुद्धा मिळवून देत नाहीये. त्यामुळे शरद पवारांचे 7 खासदार आपल्याकडे आले तर अजितदादांचे एकूण खासदार 8 होतात, जे शिंदे गटाच्या खासदारांपेक्षा जास्त होतात. मग यामुळेच केंद्रामध्ये अजितदादांची ताकद आपसुकच वाढू शकते. यातनं अजितदादांच्या एखाद्या खासदाराला कॅबिनेट मंत्रीपद सुद्धा मिळू शकतं. दुसरीकडे नरेंद्र मोदी सरकारला सुद्धा शरद पवारांच्या 7 खासदारांची मदत होऊ शकते, कारण नितीश कुमार सध्या एनडीए सोडण्याच्या तयारीत आहेत असं बोललं जातंय. असं झालं तर शरद पवारांचे हे 7 खासदार नरेंद्र मोदींसाठी संकटमोचक ठरू शकतात. थोडक्यात अजितदादांना दिल्लीमध्ये ताकद वाढवण्यासाठी शरद पवारांचे खासदार महत्वाचे ठरतात. त्यामुळेच खासदारांना आपल्याकडे घेण्यासाठी अजित पवारांच्या पक्षाचा नेता आटोकाट प्रयत्न करतोय असं दिसतंय. शरद पवारांच्या खासदारांची अजितदादांना गरज असण्याचं दुसरं कारण आहे, ते म्हणजे अजितदादांना आपला पक्ष सध्या राज्याबाहेर देशात वाढवायचा आहे. दिल्लीत किंवा इतर राज्यात तुमची लोकसभेत किती ताकद आहे यावरनं तुमचं महत्व ठरतं असं म्हणतात. यावरनच तुम्ही राष्ट्रीय स्तरावरचे नेते आहात की नाही आहात हे सुद्धा ठरतं. अजित पवार खासदारांच्या संख्येत इतर एनडीए पक्षांच्या तुलनेत खूपच मागे आहेत, त्यामुळे दिल्लीमध्ये त्यांची म्हणावी अशी बार्गेनिंग पॉवर सुद्धा नाहीये. दुसरीकडे अजितदादांना आपला पक्ष देशव्यापी करायचा आहे, त्यांनी वेळोवेळी ही इच्छा प्रकट केली आहे. त्यामुळेच अजितदादांनी दिल्ली विधानसभेसाठी 11 उमेदवारांची यादी सुद्धा जाहीर केली आहे. दादांचा दिल्ली दौरा होतोय, पण अजितदादांना देशव्यापी राजकारण करण्यासाठी त्यांच्यापाशी असलेला एक खासदार ही त्यांची मर्यादाच आहे. त्यामुळे अजित पवार शरद पवारांच्या खासदारांना गळाला लावण्याचा प्रयत्न करतायत. जर शरद पवारांचे 7 खासदार दादांकडे आले तर अजित पवारांचं देशातलं नेतृत्व सुद्धा सिद्ध होईल, तसंच त्यांच्या पक्षाची एनडीएतली ताकद सुद्धा वाढण्यासाठी मदत होईल असं चित्र दिसतं. थोडक्यात सध्या दिल्लीमध्ये आपलं वजन वाढवण्यासाठी शरद पवारांच्या खासदारांना गळाला लावण्याचे प्रयत्न अजितदादांचे दिल्लीतले नेते करतात. आता हे प्रयत्न आता तरी शरद पवारांनी हाणून पाडलेत असं चित्र दिसतंय, पण पुढच्या 2 दिवसात राज्यामध्ये महत्वाच्या राजकीय घडामोडी घडण्याच्या शक्यता आहेत. यामध्ये शरद पवार आपल्या पक्षात भाकरी फिरवतात का, जयंत पाटील काही वेगळा निर्णय घेतात का, शरद पवार निवृत्ती जाहीर करतात का, शरद पवारांचे आमदार आणि खासदार खरंच अजितदादांच्या पक्षामध्ये विलीन होतात की शरद पवार आपला गट स्वतंत्रपणे चालवतात, या सगळ्या घडामोडींकडे निश्चितपणे आपलं लक्ष असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, शरद पवार गटाचे खासदार नेमका काय निर्णय घेतील याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोलभिडूला नक्की सबस्क्राईब करा.